हे तुम्ही ऐकलंच असेल, मी अजून तुम्हाला इन्कम सोर्सेस दाखवतो. तुम्ही हे ऐकलंच असेल की श्रीमंत श्रीमंत होत जातात आणि गरीब गरीब राहतात. का बरं असं होत असेल की अमीर अमीर बनता जाता है और गरीब गरीब रह जाता है? कारण की गरीब विचारांचे लोक, मिडल क्लास विचारांचे लोक काय विचार करतात माहितीये की मी जे करतोय, माझा जॉब असेल, माझं काही जे काही काम असेल, सेल्फ एम्प्लॉइड असेल किंवा छोटासा बिझनेस असेल, तर हे मी करत राहिलो करत राहिलो करत राहिलो करत राहिलो तर आज ना उद्या देव माझी प्रार्थना ऐकेल आणि माझ्या मेहनतीचं फळ म्हणून मला ज्या गोष्टी पाहिजेत त्या आज ना उद्या देऊन टाकेल. हे असं करून ते आयुष्यभर काम करत राहतात, हे अपेक्षा करून की आज ना उद्या माझे स्वप्न पूर्ण होतील. होत नाहीत, होत नाहीत. का होत नाहीत? कारण की तो एकटाच काम करत राहतो. सर्वसामान्य व्यक्तीला ह्याचं नॉलेज किंवा शिक्षणच नाहीये की पैसे वाढवण्यासाठी एकटा काम करून नाही होऊ शकत. श्रीमंत श्रीमंत होतात कारण की ते पैशाने लोकांना कामाला लावतात, ते स्वतः झटत बसत नाहीत. ते पैशाला कुठं बरोबर पैसे का लावायचे कामाला त्याचं शिक्षण घेतात, लोकांना कसं कामाला लावायचं. मग आपल्याकडे लोक नसताना आणि कमी पैसे असताना आपण कसा याचा फायदा घेऊ शकतो, तर तुम्हाला ते दाखवतो. तर शेअर मार्केटमध्ये हजारो कंपन्या आहेत, त्याच्यातल्या काही ठराविक अशा कंपन्या आहेत जे आपला फायदा करायला बसलेले आहेत. खूप चांगला फायदा करतात ना का, खरंच सांगतो तुम्हाला, लोकांचा फायदा करायला बसणारे खूप कंपन्या आहेत. मग त्याच्यातलं मी तुम्हाला एक एक्झाम्पल दाखवतो. इन्फोसिस नावाची कंपनी. ओके, मी तुम्हाला थोडंसं हिस्ट्री दाखवेन, मागच्या काही वर्षातली मी काही गोष्टी दाखवेन मी तुम्हाला, आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला आत्ता सध्या काय करू शकतो ते दाखवून देणार आहे. मग आपण चार्ट ट्रेडिंग वगैरे ह्याचं ट्रेडिंगच्या बाबतीत पण बोलणार आहोत. सो इन्फोसिस कंपनी, त्या कंपनीमध्ये मालकापासून शेवटच्या एम्प्लॉईपर्यंत प्रत्येक जण जीव तोडून दिवस रात्र काम करतो आणि कंपनीमध्ये प्रॉफिट आणतो. कंपनीमध्ये प्रॉफिट आला की त्याचं काय केलं जातं, तर ते प्रॉफिट शेअर होल्डर्सना दिलं जातं. त्याचे बरेच प्रकार आहेत देण्याचे, त्याच्यातला मी तुम्हाला एक प्रकार आता दाखवतो. एका व्यक्तीबद्दल मी तुम्हाला दाखवतो, हे ऍक्च्युअल झालेली म्हणजे ही ऍक्च्युअल व्यक्तीची गोष्ट दाखवतोय मी. आणि जे मी हे तुम्हाला आता उदाहरण दाखवतोय हे नॉर्मल उदाहरण आहे का, खूप मोठं उदाहरण नाहीये. ह्याच्यातले मोठे मोठे उदाहरण दाखवले तर तुम्हाला पटणार नाही, एवढे मोठे उदाहरण. मी तुम्हाला नॉर्मल एक उदाहरण दाखवतो. एका व्यक्तीने 93 साली इन्फोसिसमध्ये 100 शेअर खरेदी केले, जिची किंमत 10,000 रुपये होती. 10,000 रुपये 93-94 साली खूप जास्त नव्हते बरं का. आत्ता तर 10,000ची व्हॅल्यू तेवढी राहिलेली पण नाही. 100 शेअर खरेदी केले त्यांनी. आता हे का केले त्याचा अभ्यास असावा कदाचित त्याच्या त्यावेळेला त्यांनी तो अभ्यास करून त्यांनी 100 शेअर खरेदी केले. म्हणजे काय केलं, त्यांनी 10,000 रुपये कामाला लावले आणि अशा ठिकाणी कामाला लावले की जिथं लोक मालकापासून शेवटच्या एम्प्लॉईपर्यंत त्या कंपनीत लोक काम करतात दिवस रात्र आणि प्रॉफिट आणतात. सो ह्यानी कामाला लावले 10,000 रुपये 100 शेअर खरेदी करून 94 साली म्हणजे एका वर्षाच्या आत कंपनीने बोनस दिला. बोनस म्हणजे काय, प्रॉफिट कंपनीमध्ये आला त्याला शेअर्समध्ये कन्व्हर्ट करून फ्रीचे शेअर्स देतात.
बघा, 100 शेअर आहेत, 100 शेअर फ्री मिळाले, एकावर एक बोनस. म्हणजे तुमच्याकडे एक स्टॉक आहे, एक फ्री, 10 असतील 10 फ्री, 50 असतील 50 फ्री, 1000 असतील 1000 फ्री. याच्यात 100 होते, 100 फ्री, 200 झाले. 97 मध्ये परत बोनस दिला, 200चे 400 झाले. 99 मध्ये परत बोनस दिला एकावर एक, 400चे 800 झाले. 2000 साली स्प्लिट झाला. स्प्लिट होणे म्हणजे तुकडे होणे, मी तुम्हाला सविस्तर कोर्समध्ये सांगेन. 800 ते 1600 झाले. ओके, 2004 मध्ये एका स्टॉकवरती 3 शेअर फ्री दिले, 1600चे 6400 झाले. 2006, 14, 15, 16, 18 मध्ये एक एक शेअर फ्री मिळत गेले. ज्या व्यक्तीने 10,000 रुपये गुंतवले होते 93 साली 100 शेअर घेण्यासाठी, त्याचे 2,04,800 शेअर झाले, काहीच काम न करता, जिची किंमत 15 करोड रुपये पर्यंत पोहोचली 2018 पर्यंत. आणि आजच्या तारखेला, आज ह्या दिवशी, ज्या दिवशी तुम्ही आता हे सेमिनार बघताय, आजच्या तारखेला याची किंमत आहे 35 करोड 34 लाख रुपये. 35 करोड रुपयापेक्षा जास्त तिची किंमत झाली, एकदा 10,000 रुपये गुंतवले. आता तुम्ही मला सांगू शकता, ही जर पद्धत आणि ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला जर शिकवल्या, हे कशा कंपन्या आज निवडायच्या, आज कोणत्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे, हे मी तुम्हाला शिकवले, तर दर महिन्याला तुम्ही असे किती रुपये गुंतवाल? मग तुम्हाला मी सांगतो हे कसं दिसतं प्रॅक्टिकलमध्ये, कसं होतं हे मी सांगतो. सांगू शकता मला किती रुपये गुंतवाल दर महिन्याला असं शिक्षण घेतल्यानंतर तुम्ही? ओके, सागर सर म्हणतात 1000 रुपये, विकास सर 5000 रुपये, ओके, कल्पना मॅडम 10,000 रुपये म्हणतात. ओके, जिओ मी इन्कम टॅक्स किती लागतो त्याचं, फुकटच्या पैशांवरती इन्कम टॅक्स किती का लागेल, काय फरक पडणार आहे? ओके, अभिजित सर म्हणतात 5,000, महेश सर 5,000, अमय सर 5,000, सचिन सर 10,000 म्हणतात, नरेंद्र सर 5 ते 7,000 रुपये, सुधाकर सर 2,000, जितेंद्र सर 50,000 रुपये, ओके, अभिजित सर 10,000, सोनाली मॅडम 5,000, 5,000, 5,000, 5,000चे खूप सगळ्यात जास्त 5,000चे उत्तर आहेत. मग 2,000, 2,500, 25,000 सरोज मॅम म्हणतायत, 5,000, 10,000, 7,000, तेजस्वी मॅडम म्हणतायत, ओके, 2 5 2 5,000 असे 4-5 हजार रुपये. ओके, 5 लाख सांगणारे पण आहेत. ओके, ठीक आहे. सो 10,000, 10,000, 5,000 असे ॲव्हरेज उत्तर जे आहेत ते 5 ते 10,000 मध्ये आहेत. ईश्वर सर म्हणतात 50,000 रुपये. ओके, ठीक आहे. सो 5,000 रुपये कन्सिडर करतो मी. सर्वसामान्य लोक सगळे आपले सगळेजण मिळून एक ॲव्हरेज अमाऊंट 5,000 रुपये धरतो. दर महिन्याला 5,000 रुपये. सपोज तुमचे पुढचे कमाईचे वर्ष 5 ते 10 वर्ष बाकी आहेत. ओके, 5 ते 10 वर्ष तुमचे जर का बाकी असतील आणि तुम्ही दर महिन्याला असं केलात तर विचार करा तुमचे कुठेपर्यंत रिटर्न्स असतील आणि याच्यापेक्षा जास्त रिटर्न देणाऱ्या कंपन्या आहेत कशा निवडायच्या असतात, कसं बघायचं असेल त्याचा एक नमुना पण दाखवतो तुम्हाला मी. सो हा व्यक्ती, आता मी हे ज्याच्याबद्दल बोलतोय त्याच्याबद्दल अजून काही गोष्टी आहेत, ह्याच्यातून पैसे कमवण्याचा अजून काही मार्ग आहे ते पण सांगतो. सो बोनसमधून एवढे झाले 35 करोड रुपयेपेक्षा जास्तची आत्ता त्याची स्वतःची मालमत्ता एका कंपनीत एकदा 10,000 रुपये गुंतवून झालेले, काहीच काम न करता.
ह्या कंपनीमध्ये काम करायची गरज नाही किंवा यांचे प्रोडक्ट विकले नाही, काहीच न करता 10,000 कामाला लावले, लोकांना कामाला लावलं, 35 करोड रुपये झाले. आता हे 35 करोड रुपये होऊन सुद्धा हा व्यक्ती याच्यातून तो पैसे काढून घेत नाही, म्हणजे त्याचे स्टॉक्स विकून तो 35 करोड काढत नाही. का माहितीये? कारण की ही कंपनी वर्षातून 2 वेळा डिव्हिडंड देते. 2 वेळा डिव्हिडंड देते म्हणजे काय करते नेमकं, तर वर्षातून 2 वेळा हे प्रॉफिट जो येतो कंपनीमध्ये तो प्रॉफिट वर्षातून 2 वेळा शेअर होल्डर्सना त्यांचे जेवढे शेअर्स आहेत त्याच्या प्रमाणात वाटतात. म्हणजे डायरेक्ट तुमच्या बँक अकाउंटमध्ये ही कॅश जमा करतात. ह्या व्यक्तीला मागच्या 20-22 वर्षांमध्ये 4 करोड रुपयेपेक्षा जास्त कॅश दिलेली, फ्री फुकटची कॅश अकाउंटमध्ये जमा होते. मागच्या वर्षी या कंपनीने 72 लाख रुपये दिले या व्यक्तीला, 2 वेळा डिव्हिडंड देते. आता ह्या वर्षी मे मध्ये, आत्ता 15 दिवस आधीची गोष्ट आहे, ओके, त्यांना पैसे मिळालेले आहेत म्हणजे, आणि 1.5 महिन्याआधी हे डिक्लेअर केलेलं होतं. 31 मेला त्यांनी 57 लाख रुपये या व्यक्तीला दिले. कसे काय येतात हे? तर वर्षातून 2 वेळा 20 ते 30 रुपये एका शेअरच्या मागे फ्री फुकटचा डिव्हिडंड मिळतो. 20 ते 30 रुपये एका शेअरच्या मागे फ्री फुकटचा डिव्हिडंड. कसा बघायचा तो, ते मी तुम्हाला थोडं दाखवतो. लोक आपल्या इथे शिक्षण घेतल्यानंतर कसे पैसे कमवतात बघा. सो छोट्यातली छोटी सुरुवात करून मी तुम्हाला दाखवतो. आता तुम्ही इथं सांगणारे बरेच लोक आहेत ज्यांनी लाख लाख 5-5 लाख रुपयेपर्यंत सांगितले. मी छोटे छोटे उदाहरण दाखवतो एकदम बेसिक पासून. हे बघा, एका व्यक्तीने इथे लिहिलंय एक स्क्रीनशॉट पाठवून, आपण दिवाळीमध्ये दिलेले स्टॉकचे आतापर्यंत मिळालेले रिटर्न्स. आपण आहे ना रेग्युलरली इन्व्हेस्टमेंट करणारे स्टॉक शोधून तुम्हाला दाखवतो किंवा हे स्टॉक्स आहेत तुम्हाला रेग्युलरली आपण सेशनमध्ये सांगतो, आपल्या ग्रुपमध्ये टाकत राहतो, जेणेकरून तुम्ही त्याचा अभ्यास करून त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करता येईल तुम्हाला. दर महिन्याला कसं करायचं हे सगळं सांगतो. आता ह्या व्यक्तीने काय केलं, हिंदुस्तान झिंक नावाच्या एका कंपनीमध्ये जवळजवळ 1500 रुपये गुंतवले. ओके, 5 स्टॉक घेतलेले आहेत फक्त. 1500 रुपये कुणालाही जमतील, राईट? बघा 150% रिटर्न्स आहेत, 149%. आणि इथं बघा यांनी 15 स्टॉक घेतले ते सेल नावाच्या कंपनीचे, किती 1200-1300 रुपये गुंतवलेले आहेत. बघा तिथे 103% रिटर्न्स आहेत. इथे दिसतंय त्यांनी आपण दिवाळीमध्ये दिलेले स्टॉकचे 149, 103% रिटर्न्स हे दिसतंय. हे असे रिटर्न्स म्हणजे तुम्ही 1000-2000 रुपये पासून पण करू शकता. हे बघा काय इथं इन्व्हेस्टेड अमाऊंट 88,000 इन्व्हेस्ट केलेले, हळूहळू 1000, 2000, 10,000, 20,000 असं करत करत 88,000 गुंतवलेले, 1,45,000 झाले. 65% ओव्हरऑल प्रॉफिट आहे. हे कसं, हे तुम्हाला सांगतो, वर्षभरात, 6 महिन्यात, 2 वर्षात, 3 वर्षात ह्या सगळ्या गोष्टी अशा हळूहळू तुम्ही करू शकता. ओके, हे 6 महिन्यात, 4 महिन्यात सगळं पॉसिबल आहे. हे बघा याच्यात इन्फोसिस 90% जवळजवळ रिटर्न्स आहेत, TCS 5%, इथे दिसते ITC 45%, Wipro 6%, Tata Motors 260% किंवा 270%, टाटा पॉवर 550%. आता हे एवढे टक्के रिटर्न्स मागच्या 3-1 वर्षांमध्ये आलेले ना का हे मागच्या 3 वर्षांमध्ये. मग तुम्ही आत्ता एंट्री केली तर काय होऊ शकतं बघा. इथं लोक 3,70,000 71,000 टाकलेले आहेत, 8,22,000 झाले. इथं दिसेल तुम्हाला 121% रिटर्न्स आहेत.
ओके, नावासहित आहे का इथं? इथं बघा सचिन सर म्हणून आहेत, यांच्याशी तुम्हाला बोलायचं असेल तर यांचे नंबर पण मिळतील तुम्हाला. हे बघा विवेक सर म्हणून आहेत, त्यांनी किती 2,90,000 टाकले, 4,13,000 झाले, 42% रिटर्न्स इथं दिसेल तुम्हाला. टक्के बघा 21%, 108%, 33%. मग याच्यात लॉस होत नाही का? होतच ना, ते पण दाखवतो मी तुम्हाला थोड्या वेळात. ओके, सो हे आपल्याला किती सोपं दिसतं बघा का, एखाद्या कंपनीचा खरंच डिव्हिडंड मिळतो का नाही कसं बघायचं असतं मी तुम्हाला ते दाखवून देतो. बघा हा मोबाईल आहे. ओके, ह्या मोबाईलमध्ये इथे एक ॲप आहे बघा, मनी कंट्रोल नावाचा ॲप आहे. ओके, ह्याला आपण क्लिक केलं, मनी कंट्रोल ॲप ओपन केला, ह्याच्यामध्ये सर्च बटनमध्ये गेलो, तिथं लिहिलं इन्फोसिस. ओके, इन्फोसिस सर्च केलं, इथं आलं इन्फोसिस, त्याला क्लिक केलं. हे बघा इन्फोसिस क्लिक केलं, आता 1726 रुपये त्याची किंमत चालू आहे. इथं खाली काही मेनू आहे, त्याला मी स्क्रोल करतो. ओके, असं स्क्रोल करायचं, इथं कॉर्पोरेट ऍक्शन म्हणून लिहिलेलं आहे, ह्याला क्लिक करायचं, कॉर्पोरेट ऍक्शनला. ह्याला क्लिक केलं, इथं तुम्हाला दिसेल काही बटन आलेले आहेत, त्याच्यात इथं डिव्हिडंड लिहिलेलं बटन, त्याला क्लिक करायचं. हे बघा डिव्हिडंड ह्या बटनला क्लिक केल्यावरती इथं दिसेल 31 मे 2024ला एकदा 20 रुपये आणि एकदा 28 रुपये असे दोन डिव्हिडंड मिळालेले आहेत. 28 रुपये फ्री फुकटचा अकाउंटमध्ये पैसा जमा झाला. प्रॉफिट होतोय. जे तुम्ही जे स्टॉक घ्याल, सपोज 1000 रुपयाचे घेतले ते 1200 1500ला झाले, तो प्रॉफिट वेगळा, डिव्हिडंड वेगळा, बोनस जे मिळणार आहे ते वेगळं, राईट इश्यू असतील किंवा बायबॅक ऑफर असेल, ह्या सगळ्या गोष्टी वेगळ्या, एवढ्या सगळे बेनिफिट एवढे सहज आपण बघून काढू शकतो का? हे तुम्हाला मी सविस्तर शिकवेन की हे कसं एक सर्वसामान्य व्यक्ती हे सगळं करू शकतो. आता तुम्ही मला सांगा, तुम्ही आणि तुमच्या घरातले तुम्ही हे कोर्स करायला बसले किंवा तुम्ही घरातल्यांना शिकवायचं ठरवलं, तुमच्या घरात जे न कमवणारे व्यक्ती आहेत, न कमवणारे, मला चॅटबॉक्समध्ये सांगू शकता की न कमवणारे व्यक्ती तुमच्या घरातला असे स्टॉक जर शोधून महिन्याचे 500-1000 रुपये गुंतवू शकतो, 500-1000 रुपये गुंतवू शकतो न कमवणारा व्यक्ती तुमच्या घरातला? Yes no? Yes Lakkappa sir, Sagar sir, Sunanda ma'am, Kumar sir, Nitin sir, Kalpana ma'am, Hemant sir, Pooja ma'am, Archana ma'am, Ramchandra sir, Nilkanth sir, Uma ma'am, Sonali ma'am, Archana ma'am, सगळेच येस म्हणताय तुम्ही. लक्षात येते की सर्वसामान्य माणूस कुठं अटकतो, त्याला वाटतं की माझ्याकडे पाहिजे तेवढे पैसे नाहीत. प्रॉब्लेम आहे पाहिजे तेवढे नॉलेज नाहीये. पाहिजे तसं नॉलेज तुम्हाला मिळालं तर हे तुमच्यासाठी डेफिनेटली शक्य आहे. वाटतं तुम्हाला हे शक्य आहे? करू शकता तुम्ही? करू शकता तुम्ही? येस, डेफिनेटली येस, करू शकतो. ह्याचं शिक्षण घेण्याची इच्छा पाहिजे आणि रूल फॉलो करायला पाहिजे. शिक्षण घेऊन रूल फॉलो केलं काहीच टेन्शन नसेल, काहीच कडून सगळं मिळेल तुम्हाला. आता मी